देव म्हणतो, माझ्या मुला आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा. पूर्णविराम. जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळून ही साध्य करू शकणार नाही. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दल विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जा. लक्षात ठेवा, तुमची कृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही केलेल्या कृतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. म्हणून माझ्या मुला, चांगले कर्म करून ती प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस. हे तुला दाखवून द्यायचे आहे, जे दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. देव म्हणतो, मी तुम्हाला अमर्याद आरोग्य, पैसा आणि यश मिळवून देणार आहे. म्हणून जर तुम्हाला देवाकडून चमत्कारिक चिन्ह अनुभवायची असतील तर निष्कर्षापर्यंत हा व्हिडिओ पहा. देव तुमच्याशी एकनिष्ठ राहील, कारण तुम्ही त्याच्याशी एकनिष्ठ राहिलात. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामींवर विश्वास ठेवा आणि ते आपल्या जीवनात त्यांची वचने पूर्ण करतील. या महिन्यात तुम्ही चमत्कारिक घटनांच्या मालिकेची अपेक्षा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आनंद, उपचार आणि वैयक्तिक विकास तसेच अनुकूलता आणि चांगली बातमी मिळेल. तुमचा उपचार आणि तुमची समृद्धी द्वार होईल. हे तुमचे स्वतःचे प्रयत्न नाही, तुमच्या स्वर्गीय पित्याची दया आहे. देव त्यांच्या लोकांना आरोग्य आणि पुनर्प्राप्तीची खात्री देतो, जेणेकरून त्यांना भरपूर शांतता आणि आणि सुरक्षितता मिळावी. माझ्या मुला, या जगात कोणीही तुला साथ दे किंवा नाही, मी तुम्हाला सदैव पाठिंबा देईल. आणि हा माझा विश्वास आहे, जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुझ्या जगात काहीही करू शकतोस. माझ्या मुला, तुझ्याबरोबर नसल्यास देवाची साथ तुला नसेल तर तू काहीही करू शकत नाहीस. जगात माझ्यावर सर्व जास्त विश्वास ठेव. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. देव म्हणतात, मी कधीच आपल्या मुलाला कधीही एकटे सोडत नाही. माझ्या बाळा, कधीही समजू नका मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना कधीही तहान लागणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्याची स्तुती करणे, त्याचे अनुसरण करणे. देव तुम्हाला तुमच्या सर्व माझ्यापासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. सोबती असो किंवा तुम्ही कधीही केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी माझ्याबरोबर प्रार्थना करा. आत्मविश्वासाने घोषित करते की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत असताना चमत्कार केलेले दिसतील. देव जो सदा सर्वकाळ आहे तो तुम्हाला आणि पासून वाचवेल, तर तुमचा शत्रूला तुमच्यासमोर पांगवेल, त्यांचा नाश करेल.
जर तुम्ही एकनिष्ठ असाल तर देव तुमच्यावर अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. देव म्हणतात, जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर आल्याचे जाणवते तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. प्रथम काळजी करणे, दुसरं तुम्हाला काय हवे आहे हे देवाला सांगा आणि त्यांनी तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले त्याबद्दल त्याचे आभार माना. पुढील आठवडा देवी हस्तक्षेप, आश्चर्यकारक बातम्या आणि क्रांतिकारी यशांनी परिपूर्ण असेल. बलवान आणि शूर व्हा, कारण देव ज्याने सहा दिवसात जग निर्माण केले आहे आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली, तो तुम्हाला सामर्थ्य देण्यास आणि कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्यास मदत करण्यास सक्षम आहे. स्वामींची जोडणे महत्वाचे आहे, जो कोणत्याही जखमी आत्म्याला सुधारू शकतात आणि कोणत्याही हृदयाला चिरडून टाकू शकतात. जर तुम्ही त्यांच्या दयेवर आणि प्रेमावर तुमचा विश्वास ठेवला तर तुम्हाला आनंद आणि शांतता मिळेल जी तुलनेने पलीकडे असेल. देव म्हणतात, नेहमी खऱ्या कृतज्ञतेची वृत्ती ठेवा. तुमचे आशीर्वाद मजा आणि देवाने तुमच्यासाठी ठेवलेल्या अनेक गोष्टींचा स्वीकार करा. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद द्यायचे निवडतो तेव्हा काही असो सर्व काही उत्तम प्रकारे कार्य करेल. तुझ्यावरचा माझ्या प्रेमाला सीमा नाही. तू माझा प्रिय मुलगा आहेस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी चरणी. मित्रांनो, देव स्वतः म्हणतात की ज्ञानी व्यक्तीला कधीच कोणीही हरवू शकत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, अशा तीन स्त्रिया आहेत ज्या कधीच विधवा बनत नाहीत. भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मते तीन स्त्रिया त्यांच्या आयुष्यात कधीच विधवा बनत नाहीत. आपण हे सर्व जाणून घेणार आहोत. एका प्राचीन कथेमार्फत एकदा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णू यांना भेटण्यासाठी व्यक्तीला श्रीहरी विष्णू यांच्यामार्फत पुण्याची प्राप्ती होते. जो पण मनुष्य लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने ही कथा ऐकतो, भगवान श्रीहरी विष्णू त्यांचे एकवीस अपराध माफ करतात आणि म्हणूनच प्रत्येक मनुष्याने ही कथा लक्षपूर्वक नक्की ऐकावी. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे. पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशामध्ये एक अतिशय शोभनीय अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये एक पतिव्रता ब्राह्मणी राहत होती. तिचं नाव होते उज्ज्वला. उज्ज्वलाच्या नवऱ्याला मागच्या जन्माच्या पापकर्मामुळे या जन्मामध्ये कोड झाला होता. अर्थातच त्याला कोडाचा रोग झाला होता. त्याच्या शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी जखमा झाल्या होत्या. नवऱ्याची अशी दुर्गती पाहूनसुद्धा उज्ज्वलाने तिच्या नवऱ्याचा साथ सोडला नाही आणि निर्मल भावनेने ती स्त्रियांमध्ये हे तीन लक्षण असतात, त्या स्त्रीचा वंश हा शुद्ध असतो. अशा स्त्रीच्या घरी नेहमी माता लक्ष्मी निवास करत असते. त्या स्त्रीच्या पतीसोबतच वडिलांना सुद्धा स्वर्गाची प्राप्ती होत असते. ज्या स्त्रिया पतिव्रता असतात त्यांना मृत्यू पश्चात विष्णू लोकांची प्राप्ती होते. पतिव्रता स्त्रीच्या महानतेचे वर्णन करताना भगवान श्रीहरी विष्णू यांनी अत्यंत पवित्र कथा ऐकवली आहे.
या कथेचा फक्त श्रवण केल्याने क्षीरसागरावर पोहोचले. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रणाम करून नारद मुनी विचारू लागले, प्रभू, पतिव्रता स्त्री कोण असते? त्याचबरोबर अपतिव्रता स्त्री कोणती असते? असे कोणते कार्य आहेत जे केल्यामुळे पतिव्रता स्त्रीचा पतिव्रता धर्म नष्ट होतो? मला या विषयात कृपया ज्ञान द्यावे. कृपया तुम्ही माझी ही दुविधा दूर करा. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू यांनी पतिव्रता स्त्रियांबद्दल तीन लक्षणे सांगितली. ज्या उज्ज्वलाच्या नवऱ्यामध्ये झाली तो त्या वैश्यावर पूर्णपणे मोहित झाला. त्या वैश्येच्या सुंदर रूपाने त्या ब्राह्मणाला पूर्णपणे तिच्या वशमध्ये केलं होतं. तिचं रूप पाहून त्या ब्राह्मणाला आता एक क्षणही राहता येत नव्हतं आणि जेव्हा ती वैश्या त्या ब्राह्मणाच्या नजरेपासून दूर झाली तेव्हा तो ब्राह्मण अत्यंत दुःखी झाला. नवऱ्याचा आवाज ऐकून उज्ज्वला लगेचच धावत घरातून बाहेर आली. मध्यरात्री उठून ती शेण आणि झाडू घेऊन घरातून बाहेर निघून गेली. जाता वेळेस तिच्या मनामध्ये खूप प्रसन्नता होती. त्यानंतर ती त्या वैश्येच्या घराजवळ पोहोचली व त्यानंतर तिने त्या वैश्याच्या घराच्या अंगणाला झाडून झाडलं व त्यानंतर शेणाने सारवून त्या वैश्याचं अंगण अत्यंत सुंदर बनवला आणि लोकांचे लक्ष लागण्यापूर्वीच ताबडतोब ती तिच्या घरी परत आली. अशा प्रकारे उज्ज्वलाने तीन दिवस त्या वैश्याच्या घराच्या अंगणामध्ये झाडू मारून ते अंगण शेणाने सारवलं. कोणीही मला हे देऊ शकत नाही आणि म्हणूनच या गोष्टीवर व्यर्थ बोलणं योग्य नाही आणि म्हणूनच तू ही गोष्ट सोडून दे. तेव्हा उज्ज्वला म्हणाले, हे प्राणनाथ, मला विश्वास आहे की मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन. तुम्ही फक्त मला आज्ञा द्या, मी माझी पूर्ण शक्ती लावून ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. ते कार्य पूर्ण करण्यासाठी जो पण उपाय असेल ती मी ज्यामुळे ती सुंदर वेश्या मला मिळू शकेल तर माझा जन्म सफल होईल. हे देवी, तू मला त्या वैश्याला मिळवून दे आणि माझी आग शांत कर. नवऱ्याने असं म्हटल्यावर उज्ज्वला अत्यंत दुःखी झाली व त्यानंतर ती म्हणाली, हे नाथ, तुम्ही धीर धरा. मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन आणि त्या वैश्यासोबत तुमची भेट नक्कीच घडवून देईन. इतकं म्हटल्यानंतर उज्ज्वलाने मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि नक्कीच करेन. मी तुमचं हे कार्य जर पूर्ण करू शकले तरच माझा कल्याण होऊ शकेल. तेव्हा उज्ज्वलाच्या नवऱ्याने म्हटलं, है प्रिये, ठीक आहे, तू इतकंच हट करत आहेस, मग मी तुला सांगतो. आत्ताच्या रस्त्याने एक सुंदर अशी वैश्या जात होती. तिचा शरीर अत्यंत सुंदर आणि मनमोहक होता, जिला पाहून तिचा उपभोग घेण्याची इच्छा माझ्या मनामध्ये झाली आहे. जर तू असा कोणता उपाय करू शकलीस. आणि नवऱ्याला विचारू लागली, हे नाथ, काय झालं? तुम्ही इतके उदास का दिसत आहात? तुमचा श्वास इतका का चढला आहे? तुम्हाला जे पण कष्ट असतील ते मला सांगा. तुमचं जे पण काम असेल ते मला सांगा, मी ते नक्कीच पूर्ण करेन. हे प्राणनाथ, एकमात्र तुम्हीच माझे गुरु आहात, प्रियतम आहात. पत्नीने विचारल्यानंतर त्या ब्राह्मणाने म्हटलं, हे प्रिये, मला जे हवं आहे ते तू मला नाही देऊ शकत.
तूच काय अंगण तुम्ही का साफ करत आहात? मला माफ करा, परंतु तुम्ही हे काम नका करू. इतकं म्हणून त्या वैश्याने त्या ब्राह्मणीचे पाय पकडले आणि म्हटलं, हे पतिव्रते, तुम्ही का माझं वय, यश, संपत्ती आणि कीर्तीचा विनाश करण्याच्या मागे आहात? मी असा कोणता अपराध केला आहे? है साध्वी, तुम्हाला जे पण हवं आहे ते तुम्ही मागा. मी काहीही विचार न करता ते तुम्हाला देऊन टाकेल. लागली की असा कोण आहे जो माझ्या अंगणाची स्वच्छता करतो? त्या वैश्याची उत्कंठा वाढू लागली व त्यामुळेच ती रात्री झोपली नाही आणि लपून पाहू लागली की कोण अंगणाची स्वच्छता करत असती. मध्यरात्र झाली तेव्हा वैश्याने पाहिलं की एक ब्राह्मणी तिच्या घराजवळ येऊन अंगणाची स्वच्छता करते व शेणाने अंगण सारवते. ब्राह्मणीला पाहून ती वैश्या म्हणाली, हे देवी, तुम्ही हे काय करत आहात? देव म्हणतात, प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्याने माफी मागायला आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. असेच ते कोणतीही पीक नाही हे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगली बियाणे पेरा, म्हणजे ती चांगले होईल. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा ज्यांचा बुद्धीवर विश्वास आहे त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात. त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम करत शक्य तितके शांत राहणे चांगले आहेत, कारण जीव माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. देव म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही ती मला प्राप्त करू शकत नाहीत. ते या भौतिक जगात जन्म मरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणारे व्यक्तीसाठी हे उत्तम उत्तर आहे. काळाबरोबर बदला किंवा काळ बदला. खूप शिका, मजबुरीना पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकेही नसावी की काम बिघडेल. चांगले हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. देव म्हणतात की तो कोणाचाही भाग्य घडवत नाही, प्रत्येक जण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्याच्या घरात चांगल्या वाईट गोष्टी असतात. जर त्यांचा फळ त्याला मिळालं तर मला फक्त माझी कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो. असे नाही आत्ताच समजले ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवा.
दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागते, तेव्हा तुम्हाला तुमच्यावर तर मनावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाही तर उद्या बाहेर पडता येईल. देव म्हणतात, आयुष्यातील सर्वात मोठी चूक ही आहे की ज्या चुकी पासून आपण काहीच शिकू शकत नाही. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती मन बनते, आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हान बनते. जेव्हा तू इतरांच्या दुःखांवर हसायला लागतो, दुष्ट शरीरात राहणारे व्यक्तीला कधीही मारता येत नाही. तुम्हाला कोणत्याही सजीवासाठी चांगले करण्याची गरज नाही. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. जो सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे त्याच्यासोबत आयुष्यही खेळते. प्रत्येकाच्या वेदना सारख्याच असतात, पण प्रत्येकाचे भाव वेगळे असतात. काही निराश होऊन बिघडतात तर काही संघर्ष केल्यावर चमकतात. माणसाला त्याच्या कृतींच्या संभाव्य परिणामातून मिळणारा विजय वर लाभ किंवा तोटा अवलंबून आहे. जर तुम्ही तुमच्या चुकांमधून काही शिकलात तर चुका माफ आहेत, आणि जर तुम्ही शिकला नाही तर चुकीचा सोपा निर्णय तुमचा आहे. चढावी लागेल. लक्षात ठेवा, समस्या तितक्या शक्तिशाली नसतात जितक्या आपण त्यांना मानतो. रात्रीने सकाळ होऊ दिली नाही असे कधी ऐकले आहे का? चुकीचे शोधणे चुकीचे नाही, तुम्हाला फक्त स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. गरजेचं नाही प्रत्येक वेळी तुमचे शब्द बरोबर समजले जातील, म्हणूनच कधी कधी शांत राहणे चांगले असते. ते जितके शांत असते तो आपल्या बुद्धिमत्तेचा त्या प्रमाणात वापर करू शकतो.